जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. गुरुवार 4 एप्रिल रोजी सायंकाळी 4:30 ते 5 वाजण्याच्या सुमारास वादळी वाऱ्यासह आलेल्या प्रचंड पावसामुळे खालापूर तालुक्यासह चौक परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. वावंढळ येथील व्यायामशाळेच्या सभामंडपाचे पत्रे उडून गेले असून चौक येथील सरनोबत नेताजी पालकर विद्यामंदिर, यशवंतराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालय चौकच्या शाळेचे पत्रेही प्रचंड वादळामुळे उडून गेले आहेत. सध्या शाळा प्रथम सत्रात सुरू असल्यामुळे घटना घडली त्यावेळी कोणीही विद्यार्थी शाळेमध्ये नव्हते. वादळाची तीव्रता एवढी भीषण होती की पत्रे उडून शाळेच्या मागील बाजूस पडले आहेत. काही पत्रे वर्गामध्ये सुद्धा पडले आहेत. सुदैवाने ही घटना सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडली, त्यामुळे कोणीही विद्यार्थी वर्गामध्ये नव्हते, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. सदर घटनेची माहिती मिळताच निखिल मालुसरे, गिरीश जोशी यांनी जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष श्यामभाई साळवी यांच्याशी संपर्क साधून प्रत्यक्ष पाहणी केली. सोमवारपासून विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू होणार असल्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय टाळण्यासाठी श्यामभाई यांनी जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून ताबडतोब पत्रे बसवून देण्याचा निर्णय घेऊन त्वरित अंमलबजावणी करून लागणारे सर्व पत्रे व मजूर मागवून कामास सुरुवात देखील केली आहे. याबद्दल शाळेच्या व संस्थेच्या वतीने जनसेवा चॅरिटेबल ट्रस्ट व त्यांच्या सहकार्यांचे शाळेच्या वतीने आभार मानण्यात आले आहेत. जनसेवा चॅरिटेबल ट्रस्टने घेतलेल्या निर्णयाचे व तत्परतेचे जनमानसातून कौतुक होत आहे.
4 वाजून 45 मिनिटांनी जो काही वादळी पाऊस आणि वारा सुटला, त्याच्यामध्ये आमच्या शाळेच्या जवळजवळ 3 रूमचे पत्रे जवळजवळ उडून गेले. आत बरीचशी अर्थात घाण पडली किंवा वारा आलं आणि त्याच्यामुळं जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसान भरपाई करण्यासाठी या ठिकाणी जनसेवा चॅरिटेबल ट्रस्ट अर्थात त्यांचे जे काही संस्थापक अध्यक्ष आहेत श्री श्यामभाई साळवी, अर्थात त्यांना पूर्णपणे माहिती निखिल मालुसरे व गिरीश जोशी यांच्याकडून मिळाली व ते तातडीने या ठिकाणी आले व त्यांनी आज पत्रे या ठिकाणी आणून अर्थात ते सर्व बसवण्याची व्यवस्था केलेली आहे. कारण आमची शाळा सकाळ शिफ्ट असल्यामुळं जी काही जीवितहानी होती ती कुठल्याही प्रकारची झाली नाही, परंतु जी काही भौतिक हानी आहे त्या ठिकाणी झालेली आहे. आणि 8 तारखेपासून पेपर चालू असल्यामुळे त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी ताबडतोब आम्हाला या ठिकाणी मदत चांगली केली. त्याबद्दल संस्थेच्या व शाळेच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
श्यामभाईंची दरवेळी आपल्या शाळेला अशीच नेहमी मदत होत असते. श्यामभाईंना समजल्याबरोबर तातडीने ते आपल्या शाळेमध्ये आले, त्यांनी भेट दिली आणि सर्व पाहून त्यांनी सर्व खर्च, या जो काही नुकसान झाले तो सर्व खर्च त्यांनी उचललेला आहे. त्याबद्दल श्यामभाई साळवीचे खूप खूप धन्यवाद.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.